आमचं सरकारचं आमचं लक्ष असू नाही पण आम्हाला आमच्यावर लक्ष द्यावं लागेल तर त्याच्यावर गुण साप ना गाजगर रस्ते असे झोपलेले असतात त्याच्यामुळे अंधारात आम्ही कधीच कर प्रयत्नही करत नाही आला वे विजू हां चला ना अरे तुम्ही म्हणलं आणून घेऊ ह्याला पिशवी पिशी देना देत नाही राहिली अरे तुझी पिशवी जर येखादी करा समजा

म्हणजे ॲक्च्युली फक्त विजोबरोबर जॉईन केली मी आता काय अशी कुठं स्पेशल चालू केलेली मी ते आउट ऑफ रेंजच्या बाहेर आहे ते वेळेस बसत नाही मला पण त्याच्या आणि ही ही बघू असं आठवलं असून धरती पेची आहे गाणं नाही सनी देवल mm. पण मी आपलं सहज बांधल आहे जेणेकरून ते माझं काल प्रवासाने डोकं दुखत होतं भरपूर पावसाचा पाहिजे पाऊस बोललो दाखवते एकदा भिजलेलं आहे ते रस्त्यावर पाणी पावसात भिजल्यामुळे जास्त जाम झालं आणि मग तरी पण आणि पावसाने अजून पण आता ऑक्टोबर एंड संपत आलाय तरी पण पाऊस येतोय आमचं तळ इतकं फुलवरलंय ते आम्हाला सांगताये ना आई थांबके जरा इथं एवढा मोठा आवाज आहे त्याचा मोगऱ्याचा सडांतीन पडला ही सगळं एकदा दाखवलं आपले ते बाहेरून घे ना घेऊन साडा पडतोय किती असं भारी वाटते ये आमचा तळ दिसतंय तुम्हाला आता संघ हातात आहे माझ्या साडेसात किलोचा गोळा तर परिसर दाखवत नाही या बाजू जे आमचा डोंगर आहे जस्ट सूर्याचं दर्शन होत आहे सूर्य उगायला बरेच लोक म्हणतात की सूर्य उगायच्या आधी व्यायाम करून रिटर्न आलं पाहिजे पण आम्ही ज्या एरियात राहतो म्हणजे आमचं एक छोटस गाव टाकळी होणार आणि त्याच्यातली पण अजून एक महाकालावर बनलेली आमची एक छोटीशी वस्ती त्याचं नाव महादेवाडी आम्ही बोलतो तर महादेवाडीतून येताना आमचा रस्ता तुम्हाला सांगतो खड्डे ते दे जास्त जास्त आहे आमचं सरकारचं आमच्यावर लक्ष असू नये पण आम्हाला आमच्यावर लक्ष द्यावं लागेल तर याच्यावर घोन साप ना गाजगर रास्ते असे झोपलेले असतात त्याच्यामुळं अंधारात आम्ही कधीच प्रयत्नही करत नाही की जेणेकरून आम्ही थोडं दिसायला लागले मग आम्ही निघायचा प्रयत्न करतो तर मी सगळं विजूवर येत असतो हॉल ऑल क्रेडिट वस्तू विजू काल भिजल्यामुळं तसं आहे ते लुक काय नवीन फर्स्ट टाईम के असं बांधण्यात आलं आहे तर हे आ, जा जा हे जे पाणी खूप असं भरपूर अथांग असं आमच्या छोटासा एक समुद्र आहे यामध्ये सेंटरला जवळजवळ वीस पंचवीस फूट खोली त्याची आणि वरून डोंगराचं सगळं पाझरलेलं शेतातलं सगळं पाणी निचरा हे सगळं इथं येत आहे तर ऑक्टोबर महिन्यातच एवढं पाणी म्हणजे जवळजवळ आम्हाला फेब्रुवारी एंडपर्यंत आम्हाला असंच पाणी दिसेल फक्त कमी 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 होत चालेल सकाळी सकाळी व्यायाम करून येऊन अशी विहिरीत पाण्यात उडी खायला चांगलं वाटतं आम्हाला बघू आता आता जाऊ तर काय आमचे तसं झालं नाही आमचे सगळे मेंबर्स जे असतात मुलं असल्यानंतर भारी वाटतं तर ते कोणीच नाही आहे पोलीस भर जे मुलं आहेत बऱ्याचशा अकॅडमी जॉईन केलेले असते तर हा पण एका अकॅडमीला आहे श्रीगोंदेमध्ये दु सकाळ दुपारी वाचा वाचण्यासाठी जातो स्टडी आ, हो तर दोन्ही पण लागतं हां ह्या या जागे तुम्हाला दाखवतो हे पाटीमागे जे पांढरं लाईन दिसते का तिथून खाली वीस पंचवीस फूट आहे म्हणजे जितकं त्याचं खोली तर आमचे सगळे तळे नाले सगळे भरलेले आहेत तर आता आम्ही थोडं पुढं गेल्यानंतर तुम्हाला अजून नवीन नवीन बघाय मिळणार दोन्ही रस्त्याच्या खाली सांडवा बोलतो आम्ही काय बोलतो आपण याला सांडवा तेव्हा असेल रस्ताच म्हणायचं काय भरावा त्याला कांदा आहे कसा आहे शिर चार पाच अस्या सारे बघा सगळ्या बॅक साईडला शेततळे कोणी म्हणेन का पाच वर्षापूर्वी सत्तावीस लाख रुपये एक आहे ह्याला लागतो रुबाब ही करांचा रुबाब आहे हे फक्त कांद्याची दहश येते आणि कधी कधी पण कांद्याला अजिबात बाजार नसतो काल वाढलाय वाटतंय बघूया आता आमचे कांद्याला अजून भरपूर दोन तीन महिने वेळ यावाच थोडासा कांद्याला बाजार कांद्याबरोबर कापूस सोयाबीन ऊस सगळ्यात कारण की भरपूर नुकसान झालं या वर्षी यावर्षी आमच्या कळा देव नदीत तळ बोललं जातं इतकं मोठं हे किती पण पाणी अजून सामावून घेत आहे भरपूर ऊन पडलंय बघा पावस पावसाने कसं आहे रस्ते कसे आहेत तुम्ही अंदाज लावा नदी बोललो होतो त्याच्यात किती पाणी चाललंय बघा हे सगळं या बाजूला जातं नमस्कार मित्रांनो मी एका आमचे आम जे तात्या आहेत आम्ही त्यांना तुकादाच बोलतो त्यांच्या घरी आलेलो आहे तुकाराम बुडखे जे बुडखे वस्तू टाकलेलो ना मध्ये तर त्यांचे एक वैशिष्ट्य दाखवतो येतो दोन स्पेशल गाय अजिबात चारा व्हायला न, न जाण्यासाठी हे सोय केलेली आणि कंपाऊंड वगैरे आमच्या तात्या आहेत तो बघून घ्या विठ्ठलाचं एकदम रूप आहे काळं सावळ ये जवळ ये विठ्ठलाचं रूप बघितलं आणि चला आता त्यांचे तुम्हाला हे दाखवतो चला त्यांचा एकदम पद्धतशीर असा गोठ आहे तर या बाजूला शेळ्या जवळ जवळून प्रत्येक शेळीला ही चाऱ्याची सोय केलेली त्या बिठल जातीच्या तर दिसत आहेत तर सगळी सोय केलेली बघा की या पण सगळ्या बिठल जातीच्या आणि ओळखायच्या तर त्यांचे कान लांब लांब आहेत आणि अजून सगळ्यात मोठं एक वैशिष्ट्य दाखवायचं जवळ आहे हेडॉन बघा ह्याची लांबी बघा किती फुट किती फुट ते लांबी विसला हा आता हि आपण चालेल पुढे कुठून तुम्ही पंढरपूरच्या हा आण बरं याला याला जोडी पुढे या पुढे जाऊ पुढे या सांग जोडी जोडी नाही नाही सांगा नाही नाही तसं नाही तुम्ही नाही आणली याची जोडी किती गेली ती सांगा याची जोडी गेली तीन लाखा चाळीस हजारापर्यंत एकदम वैशिष्ट्य होतं तीन लाख चाळीस हजार आता बघून किती असेल सवाशेचे प्लस असेल सव्वाशे किलो आणि एक किलोचा भाव तुम्ही विचार करा म्हणजे करायला लाख प्लस किंमत असून त्यांनी सत्तर तिकडे माझ्याकडे बघून बोला बिंदा सत्तरच्या त्यांनी स्वतः सत्तर रुपया सत्तर रुपयाला म्हणतो सत्तर हजार लांब लाईन आणि सगळी पाहिलं असते शिची बघा आता नवीन पाठी तयार झालेले पुढे ओके दाखव दिसले हे अशी लांब लांब हे जर उभा राहिला ना तर इतका दिसतो त्या दिवशी याच्यावर उभं राहिला दोन पाय याच्यावर याच्यावर टाकले दोन पाय तर ह्याला शेपरेट चुकून टाके कस काय आतमध्ये त्याच्यामुळेच भान झालाय तसं नाही आणि ह्यांनी जवळजवळ चाळीस शेळ्यांचं नियोजन आहे पण आमच्याकडे भांडवल एकदम कमी करणे यांची किंमत बघा अशी हे आता सुद्धा करडू जर विचार केला तीस चाळीस हजार रुपयाला जाईल हे सव्वा लाख लाख रुपये पूर्ण आणायचे एका मशीची किंमत आहे तेवढी यांना सांभाळायचं यांना बाहेर सोडता येत नाही बा बाहेर सोडलं तर शिवा शिवासाला ते आवरणार नाहीत बरोबर आहे का शिवा आणि मग एवढं आता जनरल आपल्या ज्या गावाकडल्या शेळ्या बकरी असतात ती वीस हजार रुपये किंमत ठीक आहे इतकी किंमत पूर्ण आणायची मग आम तात्याचं नियोजन काय जवळ पाठ नवीन येईन ते लागवड झाल्यानंतर नवीन अशा बारके छोटे छोटे आतमध्ये माहित नाही ना तात्या नाही मारे आता आता याची बघा ही छोटे छोटे असे छान छान कर्ड इथं तर ह्यांचे ती बघा कान ह्याच्यावर तुम्ही अंदाज लावा हे सगळं बारकाली बारकाली पाठी ठेवणार तात त्याची परत लागवड होणार परत त्यांना दोन दोन होणार ती सरकारचा नियमित लागू होतो आमदो हम हमारे दो आणि इकडे चल तिकडे बघा दोन झालेली काय जुळे म्हणायचं काय म्हणायचं हे बघा तुम्हाला काय अडचण नाही याला तर यांची फ्लॅट किती असते तुम्ही सांगायला म्हशीच्या पुढे घ्या नाही म्हशीच्या पुढे हा म्हशीच्या पुढे आणि एक शिव किती लिटर दूध देते तीन लिटर दूध म्हणजे दोन टाइम काढता एकच टाइम नाही दोन टाइम <laughs> काढतो सहा लिटर दूध काढतो तुम्ही <laughs> बघा आणि आता ही शेळीचं दूध किती फॅट असते त्याचं दही दूध तूप काही करू शकता तुम्ही लोणी करू शकता आणि हे आमचं तीस चाळीस शेळ्यांचं नियोजन आहे पण जसं जसं शे असं काही पाटजल मनाली हि दोन मला असं करून करून आम्हाला मोठं करायचं साम्राज्य आणि मग आणि तात्याची जोपाईल जागा दाखवा ती जोफायला जागा इथं आणि माझ्या मागे बोर्ड ही सगळी सोय केलेली पलीकडच्या बाजूला कुट्टी मशीनी आहे ना कुट्टी मशीनी बाहेर बाहेर घेतली का आणि ह्यांना सगळा मुरघास कांद्याची पाक अजून काय काय आपल्याकडे ओडाच घुसकाट उडदाचं बुसकाट ही सगळी सोय आणि कुणाला काय विचारायचं असेल आमच्या तात्या ता आजीबा आज नंबर देणार नाही कारण की आवर्जून तात्यांना भेटायला तात्या खूप चांगली माहिती सांगू शकतात कसे सांभाळायचे आणि त्यांचं हे सगळं योगदान एक त्याच नाहीये ह्याच्यासाठी आमचा शिवा पण सोप असतो एकट्याचं काम नाही आणि असे जर काही लोकांना हिंडाय फिरायची जास्त सवय असली ना तर त्यांना घरी बांधून ठेवायसाठी असलं तर नक्कीच करा बरोबर ना हिण्याचा नाही गुरंती गेलो चान्स नाही जरी गेलं चुकून लागणार एखाद्या कार्यक्रमात संध्याकाळी घरी चिवा लागतं थोडं सोपं नाही असं सांभाळणार काही जसं एमपीएसी युपीएससी विजय तू यासाठी बोलिदान देत तसे ह्याच्यासाठी पण थोडं सॅक्रिफाईस करावं लागतं माझी पण इच्छा आहे पण बघू आता आमचं हळूहळू नियोजन कसं करायचंय तात्या तर तात्याच्याच ह्याच्यात आमचं थोडे पैसे आले शेअर टाकू आम्ही आर्मी चालली पुढं गोळा घेऊन तुझा दाखव गोळा एकदा हे बघा थांबा थांब थांब हा एक गोळा फेकून चाललो मी आता काय एक्सपिरियन्स ओपन आहे माझ्या सारख्याला तर ह्यांच्या पुढं मेहनतीशिवाय बघितलं वाक्य असे इन्स्पायर करते तर प्रत्येकाला मेहनतीशिवाय यश नाही सगळ्या दो दोन्ही फसू शकता पण स्वतःला फसू शकत नाही स्वतःची मेहनत इथं ग्राउंडवरच घाम गाळून कळते होय एवढं सोपं नाही त्यांना सांगितलं चार वाजता ते बिना पाण्याचं सहा वाजता पळवायचं कधी स्प्रिंट मारायची कधी डोंगर चढायचा असं मला तो सांगत होता मी कधी त्यांच्या फील्डवर गेलो नाही कधी